निर्धार नवपर्वाचा हे घोष वाक्य समोर आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्ताने महाराष्ट्र व्यापी दौरा जो आज आम्ही सुरू केला हिंगोलीच्या दौऱ्यावरती पत्रकारांशी संवाद करताना उपस्थित असलेले राज्याचे नेते आमदार धनंदी मुंडे बसमतचे आमदार राजू नवघरे मुख्य प्रवक्ते माजी खासदार आनंद परांजपे आमदार विक्रमजी काळे रुपालिथ साखणकर सुरज चव्हाण अध्यक्ष अध्यक्ष सामाजिक सुनील सर्व पदाधिकारी सहकारी आपण सर्वच लिखित माध्यमांचे प्रतिनिधी वाहिन्यांचे प्रतिनिधी बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो सुरुवातीलाच आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक शब्दामध्ये स्वागतही करतो आणि आभारी मानतो <coughs> की फार मोठ्या संख्येने आपण या पत्रकार परिषदेला या ठिकाणी उपस्थित राहिला दोन वर्षापूर्वी दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही एक सामूहिक निर्णय घेतला ज्यामध्ये प्रामुख्याने अजितदादा अफील पटेल सुनील तटकरे धनंजय मुंडे छगन भुजबळ अस्तिल मुश्रीफ दिलीप वरसे पाटील की आपण महाराष्ट्राच्या बहुजन समाजाच्या व्यापक हितासाठी आणि राज्याला प्रगती नेण्यासाठी नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालच्या एनडीए मध्ये सहभागी व्हावं mm. ते एनडीए मध्ये आम्ही सहभागी झालो राज्याच्या सत्तेमध्ये सुद्धा त्याला सहभागी झालो त्यानंतर लोकसभेच्या निवडणुका आल्या mm. लोकसभेमध्ये आम्हालाही आणि महायुतीलाही दारुण पराजयाला सामोरं जावं लागलं विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा एकदा जनतेमध्ये जात लाडकी बहीण योजनेची घोषणा त्याची प्रखरतेने केलेली अंमलबजावणी शेतकऱ्यांच्या दिलेली माफी त्याच्यातून शून्य बिल शेतकऱ्यांच्याकडे जे पोस्ट झालं आणि जे काय पायाभूत सुविधा करण्याचं अभिवाचन दिलं होतं त्यामुळे महाराष्ट्रातल्या जनतेने दोनशे अडतीस जागांच्या वरती महायुतीला विजय प्राप्त करून दिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून अभिमानपूर्वक आपल्या समोर सांगतो आहे एकोणसाठ जागांवरती घड्याच्या चिन्हावरती आम्ही लढलो आणि एकेचाळीस जागांच्या वरती अभूतपूर्व असं यश आम्हाला सर्वांना मिळालं आता सरकार स्थापन झालंय सरकारच्या माध्यमातून काम सुरू आहे आता प्रदीर्घ कालावधीच्या नंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहे आठ नऊ वर्षांनी आता महानगरपालिका नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत निवडणुका आहे अशा वेळेला याचाही या आढावा घेणं मोठ्या प्रमाणावरती वेगवेगळ्या राजकीय पक्षांतील दीर्घ वेगवेगळ्या पदावरती राहणारे असंख्य सहकारी चांद्यापासून मांद्यापर्यंत म्हणजे विदर्भापासून ते कोकणापर्यंत पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा विदर्भ उत्तर महाराष्ट्र कोकण मुंबई इथून आज पक्षाच्या प्रवाहामध्ये सहभागी होत आहेत एका बाजूला एक ती जमेची बाजू आहे पण दुसऱ्या बाजूला संघटन वाढवणं संघटनेमध्ये शिस्त आणणं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये जात प्रमुखांचं मनोगत ऐकून घेणं हाच आमच्या सर्वांचा हेतू त्या ठिकाणी होता आणि त्या हेतूच्या माध्यमातून आज आम्ही फिरतो आहोत उत्तर महाराष्ट्रातले जळगाव नंदुरबार धुळा नाशिक नाशिक ग्रामीण काल संभाजीनगर जालना आज हिंगोली संध्याकाळी परभणी परवा बीड लातूर मग धाराशिव सोलापूर असा हा दौरा त्या ठिकाणी आहे आणि मग स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सामोर जाण्याच्या कार्यकर्त्यांची मतंही आम्ही त्या ठिकाणी आजमून घेतो आहोत ती राष्ट्रीय नेते राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा यांचा बावीस तारखेला सासष्टावा वाढदिवस आहे त्यानिमित्ताने संबंध राज्यभरात पक्षाच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळे कार्यक्रम दिलेत अजितदादा प्रशासनाबरोबरच क्रीडा सांस्कृतिक कला साहित्य पर्यावरण या प्रत्येक क्षेत्राशी जोडले गेलेले आहे पण पक्षाच्या वेगवेगळ्या ज्या काही आज सुंदर ऑर्गोएशन असतील पक्षाची मुख्य शाखा असेल त्या सचिवांच्या मार्फत बावीस जुलै ते तीस जुलै असा आम्ही तो एक राज्यव्यापी सगळे उपक्रम दिलेत त्याची माहिती आम्ही सर्व जिल्हास्तरीय पदाधिकाऱ्यांना देतो आहोत या दोन हेतूसाठीच मी त्या ठिकाणी हा दौरा आम्ही मी आणि माझ्या सर्व राज्यपाच त्या सहकार्य केला मला एक बाब प्रकाशने नमूद करायची आहे माझ्या जा एकेचाळीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये किंवा चार वर्ष मी प्रदेशाध्यक्ष होतो त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये फिरलो लोकसभेच्या नंतर विधानसभेला फिरलो यावेळेला विधानसभेला जेवढा उत्साह होता तेवढाच पण त्यापेक्षा काकणभर सरस अधिक उत्साह कार्यकर्त्यांचा अनुभवाला मिळतो उत्तर महाराष्ट्राचा दौरा असो किंवा मराठवाड्याच्या दौऱ्यातील आजचा तिसरी बैठक असो प्रचंड उत्साह सामील होणाऱ्यांची संख्या लक्षणीय वेगवेगळ्या पदावरती काम करणारे कार्यकर्ते आज पक्षाच्या प्रवाहामध्ये येत आहेत याच कारण सत्तेमध्ये असल्याच्या नंतर आमच्या मूळ विचारधारेशी आम्ही प्रामाणिक राहिलो धर्मनिरपेक्ष विचार शिवशाहू फुले आंबेडकरांची सामाजिक क्षमता विचार ही विचारधारा घेऊनच सत्तेच्या माध्यमातून आज सरकारमध्ये असलेले मंत्री त्या ठिकाणी काम करतायत त्याच्यामुळे ही विश्वासार्हता अधिक वाढते आहे आणि या वाढलेल्या विश्वासार्थाला संघटनेचा प्रमुख म्हणून त्या ठिकाणी सोबत घेणं माझं आणि माझ्या सर्व सहकार्यांचं कर्तव्य ठरत त्या हेतूनेच हा दौरा त्या ठिकाणी आहे आहे माझ्या दौरा हेतू विषद आपल्याला नम्र विनंती की आपण शब्दात मोजक्या शब्दात संवाद करावा अशी आपल्याला विनंती राज्यात समन्वय समितीची बैठक झाली त्यावेळेला महायुती अबाधित राहून निवडणुकीला सामोरं जावा अशी चर्चा जरूर झाली त्याचबरोबर प्रत्येक जिल्ह्यामध्ये राजकीय परिस्थिती वेगवेगळी आहे जिल्ह्यातल्या विधानसभा मतदारसंघातली सुद्धा वेगळी आहे तिन्ही पक्षांनी असं ठरवलं की त्या त्या जिल्ह्यातील राजकीय परिस्थिती त्या त्या पक्षाकडून समजून घ्यावी आणि निर्णयासाठी बसू येईल त्यावेळेला आम्ही सहा जण प्रमुख जे समन्वय समितीचे ते आणि मग तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते म्हणजे देवेंद्रजी अजितदादा एकनाथराव असे आम्ही एकत्रित बसू आणि जिल्हा न्याय महानगरपालिका ने आहे त्या संदर्भाचा निर्णय आ, ते मी तेच म्हटलं की महायुतीच्या ऐक्याला बाधा न येता निवडणुकीला सामोरं जायचं एक बाब स्पष्ट करतो की राज्यात ज्या वेळेला पंच्याण्णव ते नव्याण्णव शिवसेना भाजपचं सरकार होतं नव्याण्णव ते दोन हजार पंधरा लोकशाही आघाडीचं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसचं सरकार होत चौदा ते एकोणीस भाजप सेनेचं सरकार होत त्यावेळेला सुद्धा सत्तेमध्ये राज्यात जरी एकत्रित होते तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रत्येकाने वेगळ्या लढल्या होत्या याचा अर्थ आम्ही वेगळ्या लढणार आहोत काही भाग नाही पण कार्यकर्त्याच्या वरती अन्याय होणार नाही त्याच्या त्यांनी मांडलेल्या संघटनेच्या परती असलेल्या भावना समजून घेऊनच आम्ही त्या संदर्भातले निर्णय करणार

चौकशी करण्याचं विधिमंडळामध्ये आश्वासित केलंय त्या संदर्भातली ती चौकशी करतील आणि त्याच्यातला योग्य ते घेत नाही मी वारंवार हे म्हणत आलो आताही मी आधारित करतो अजितदादा राज्याचे मुख्यमंत्री व्हावे माझ्या सहित पक्षाच्या राज्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्यांची इच्छा आहे पण आम्ही राजकीय वास्तववादी आहोत रियालिस्टिक आहोत जमिनीवरती आहोत आम्हाला वास्तव कळतं की आज भारतीय जनता पक्षाचे एकशे अडतीस आमदार आहे शिवसेनेचे साठ आहेत आमचे एक्केचाळीस आहे राजकारणाची अपरिअर्थ आहे त्यावेळेला तशापैकी स्थिती निर्माण होईल मला माहित नाही कारण तो निर्णय भारतीय जनता पक्ष प्रमुख पक्ष त्यांनी घ्यायचा आहे त्यावेळेला आम्ही आमचं स्वप्न साकार होईल अशी अपेक्षा धरून दुण महाराष्ट्रामध्ये सुद्धा मी आपल्याला के मगित केलं विदर्भ मराठवाडा उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकण आणि मुंबई फार मोठ्या प्रमाणावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे ओघ लागलेली माझी आमदार असतील वेगवेगळ्या सहकार चळवळीमध्ये काम करणारे नेते असतील या सर्वांनी म्हणून दादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्यामुळे दर आठवड्याला मोठ्या प्रमावरती पक्षप्रवेश मुंबईलाही होतात आणि जिल्ह्याच्या दौऱ्यावरती मी किंवा दादा जातो तिथेही पक्षप्रवेश होतात आजही मोठ्या प्रमावरती पक्षप्रवेश हिंगोलीमध्ये तुम्ही दोन बाबी आहेत जाहीरनाम्यामध्ये संयुक्त जाहीरनामा माहितीने जो केला त्यामध्ये तीन गोष्टी आम्ही प्रामुख्याने आश्वासित केलेला आहे एक तर पंधराशे रुपये ची वाढ करणं एक पिशेपर्यंत देणं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या वतीमध्ये सुद्धा आमच्या जाहीरनाम्यामध्ये आहे आणि अन्य काही बाबी आम्ही जाहीरनाम्यामध्ये संयुक्तपणाने केल्यात वेगवेगळ्या भाजप शिवसेना राष्ट्रवायचा वेगवेगळा जाहीरनामा आहे पण एक संयुक्त जाहीरनाम्यामध्ये या गोष्टी ठळकपणा नमूद केल्यात हे सरकार योग्य वेळी या संदर्भाचा निर्णय केलं

त्यांचं वर्तन त्यांची भूमिका ही नेहमीच लोकांच्या अपेक्षांची पूर्तता करणारी असली पाहिजे पण या घटनेच्या निंदनीय घटना आहेत त्याचा मी निषेध वारंवार केलाय परवाच्या घटनेचा सुद्धा निषेध केलाय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी मागणी केली की के अशा पद्धतीचे कृत्य करणाऱ्यांच्या वरती कारवाई केली जा दुर्दैवाने माझ्या महाराष्ट्रामध्ये गेले अनेक वर्ष शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आल्या प्रमाण सुद्धा काय वेळेला वाढलं काय वेळेला केंद्र आणि राज्य सरकारच्या कडना उपाययोजनाही झाल्या पण तरीही दुर्दैवाने हे सत्र थांबत नाही हे आमच्या सर्वांच्यासाठी साठी क्लेशकारक आहे याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या हिताच्या दुष्काळातून यापूर्वी निर्णय घेतले अधिक निर्णय कसे करता येतील याचा विचार राज्य आणि केंद्र पातीवरती नक्कीच त्या ठिकाणी सुरू आहे शेतकऱ्यांच्यासाठी जाहीर केलेली योजना शेतकऱ्यांच्या पर्यंत त्याची अंमलबजावणी करणं या गोष्टीला प्राधान्य हे दिलं जाईल गोदावरी खोऱ्यांतील तूट भरून काढण्यासाठी नदी जोड प्रकल्प आहेत ते राबवण्याचा सुद्धा प्रयत्न हा निश्चितपणे केला जाईल पीक विमा योजना असेल भारत सरकारची पंतप्रधानांच्या नावाने आश्वासित केलेली योजना असेल त्या योजनेची अंमलबजावणी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन करणं हेच उद्दिष्ट ठेवून आम्ही काम करतो यांनी असं आहे की कुणी ऋषिकांत दुबईचं पहिलं वाक्य सुद्धा जे पहिलं झालं ते सुद्धा काही महाराष्ट्राच्या दृष्टिकून किंवा देशाच्या संस्कृती दृष्टिकून योग्य नव्हतं त्यांचं सुद्धा वक्तव्य त्याचाही निषेध मी जरी आज मध्ये आहे निशकांत दुबे लोकसभेतले आमचे सहकारी आहेत त्यामुळे माझा त्यांचा परिचय चांगला आहे त्यांचंही वाक्य महाराष्ट्राच्या बद्दलचं जे होतं मराठी भाषेबद्दल जे होतं ते अत्यंत चुकीचं होतं आता ठाकरे घराणं किंवा राज ठाकरे त्यांच्या शैलीमध्ये बोलत असतात ही शैली का आम्हाला आवडते अशाचा काय भाग नाही आमची आवड निवड काही असो की त्यांची ठाकरे शैली कधी सोडत नसतात त्यांच्या शैलीत ते बोललेसभेचा शब्द नाही असं तुम्ही बोलता हे मला मान्य नाही मंत्रिमंडळाची रचना करत असताना ज्या संख्येवरच्या मर्यादा आल्या त्याच्यामुळे अनेक कर्तृत्वान सहकार्याना घेता आलं नाही ही वस्तुस्थिती नाकारली जात त्यांचा शब्द ज्यावेळेला ते बोलले त्यावेळेला त्या सभेला मी हजर होतो त्यावेळेला सुरुवातीला झालेलं वातावरण नंतर झालेली चांगली सभा एकंदरीत राजू नवकरांच्या विजयाचा पायात रस्त्यावरती सभा होती आय वॉज ज्या विश्वासाने बसमतच्या जनतेने मी देतो उत्तर तुम्ही काय काळजी करता प्रेस माझे आहे विकासाच्या या मुद्द्यावरती योग्य तो निर्णय योग्य वेळेला नक्की होईल

नेहमी काल स्पष्ट केलं बार स्पष्ट केलं येईल त्यावेळेला कोरग्रुप त्या बातमीमध्ये निर्णय पण आम्ही हा निर्णय करत असताना ज्यावेळेला आम्ही एनडीए मध्ये सहभागी झालो त्याला भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाशी बोललो केंद्रीय नेतृत्वाने सहमती दर्शवली म्हणून आमचा सत्तेमधला सहभाग आहे अशा वेळेला कुठलाही मोठा राजकीय निर्णय ज्यावेळेला आम्हाला करण्याची शक्यता येईल आले असं मी म्हणत नाही पुन्हा एकदा सांग त्यावेळेला जरूर भारतीय जनता पक्षाच्या शीर्षता नेतृत्वाशी आम्हाला बोलावं लागेल चर्चा करावी लागेल मी सांगितलं ना ती ठाकरे शैली आहे आणि त्यांना एक माहिती असतं आपण जे बोलतो ते सरकार करणार नाही पण त्यांची शाहिल त्याला मी काय करणार ठाकरे शैली एक मिनिट सरकारने हा निर्णय रद्द केलाय स्थगित नाही केला रद्द केलाय नरेंद्र जाधव यांच्या नेतृत्वाखाली समिती नेमली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सुद्धा स्वच्छपणाची भूमिका मांडली की त्रिभाषा सूत्र आपल्याला स्वीकारच असेल तर ते पाचवीच्या नंतर स्वीकारला जावं पण आता मी म्हटलं ना की काही काही नेत्यांना त्यांच्या त्यांच्या पद्धतीमध्ये ते महाराष्ट्रामध्ये दीर्घकाळ बोलत आले ते बोलत राहतील त्याच्यात काय वेगळं आम्हाला वाटण्याचं काय कारण नाही काळच त्याचं उत्तर दे दोन्ही गोष्टीचं उत्तर काळ दे आमची शैली चव्हाण साहेबांची आहे त्या चव्हाण साहेबांच्या सुसंस्कृत शैलीमध्ये आम्ही वाटचाल करतो आणि जनता आम्हाला ताकद देते शक्ती देते निवडणुकीमध्ये यश प्राप्त करते ही आमची शैली आहे प्रवीण गायकवाडांच्या वरती झालेला हल्ल्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने निषेध व्यक्त केला प्रदेशाध्यक्ष म्हणून मी व्यक्त केला सरकारने चौकशी केलेलीच आहे काही अटक झालेले आहेत कठोर कारवाई करावी असं आमचं स्पष्ट मत आहे त्यांनी काय बोलावं त्यांचा भाग आहे त्यांनी बोललेल्या वरती मला प्रतिक्रिया देण्याचं काय कारण काही कारण नाही ना बदल राहील सथा दे, सथा की की मी वारंवार एक बाब सतत आलो की लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर सर्वांनाच वाटले की राज्यात महाविकास आघाडीची सत्ता ही एक सात आठ मुख्यमंत्री झाले ते तयार एक चाळीस पन्नास मंत्र्यांनी सुद्धा शपथ घेण्याची तयारी केली होती नवीन कोट घेऊन पण दारुण अपयश आल्याच्या त्या नैराश्यातून अजून कोण बाहेर आलं नाही त्यामुळे संजय राऊतांना सकाळीच असं बोलून दिवसभर जे काही चालवायचं असतं त्याच्या पलीकडे त्यांच्या दखल घेण्यासारखं नाही या संदर्भामध्ये सरकार मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य तो निर्णय करतील ये मेरे पिता और दादा ने दिया हुआ नाम है चिन्ह है अपने निकाय के महाराष्ट्र के ये संघर्ष रहे जैसे कि सुप्रीम कोर्ट में इसके बारे में याचिका चल रही है सुप्रीम कोर्ट इसके बारे में फैसला करेगी चलो धन्यवाद थैंक यू मनीष सर